तर जय श्रीराम पब्लिक, जय महाराष्ट्र. तर भैया, आज आपली चाललेली शाळेची शैक्षणिक सहल. मी बसलेलो आहे भाई बसमध्ये आणि आपण चाललेलो आहे लोणार सरोवरला. तर मित्रांनो, आता आम्ही उतरून गेलेलो आहे आणि आम्ही डायरेक्ट लोणार सरोवरच्या ज्या पायऱ्या आहेत तिथं भिडून गेलेलो आहे. आता या पायऱ्या उतरतोय. खूप घातूक आहे भैया पायऱ्या, कधी येशाल तर व्यवस्थित उतर. आणि आता आम्ही चाललेलो आहे लोणार सरोवरच्या दिशेला. तर मित्रांनो, इथून 3 किलोमीटर अंतरावर लोणार सरोवर आहे आणि भाई पायवाट खूप घातूक आहे. डायरेक्ट इथं पूर्ण जंगलसारखं आहे, पूर्ण जंगल टाईप पायवाट आहे. बघा, तुम्ही बघू शकता, पूर्ण जंगल आहे आणि सगळे पोरं पुढे चालताय, आम्ही सगळ्यात शेवट चालतोय भाई आता. तर मित्रांनो, आम्हाला लोणार सरोवरमध्ये सावधानचे बोर्ड वगैरे दिसून गेलेले. तर मित्रांनो, खाली जाता जाता आम्हाला थायलंडचा माणूस भेटला. याला भेटून आम्ही निघालो आणि लोणार सरोवरच्या खूपच जवळ येऊन गेलो. मित्रांनो, आम्हाला इथूनच पाणी वगैरे दिसतंय बघा. तर मित्रांनो, हा आहे लोणार सरोवरचा मेन पॉईंट आणि एक मंदिर आहे बस इथे, बाकी काही पाहण्यासारखं तर नाही आहे. आणि वर आहे. तर मित्रांनो, इकडून वर जाताना आम्हाला हा पाण्याचा गौमुख लागला. चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.